एकदा गावात एक आळशी माणूस राहत होता. तो कोणतेच काम करत नसायचा. नेहमी फक्त रिकामा बसायचा आणि विचार करायचा की काहीही न करता आपल्याला अन्न मिळायला पाहिजे. एक दिवस तो फिरत फिरत एका बागेत पोचतो. तेथे आंब्याची खूप झाडे होती. ही झाडे आंब्याने पूर्णपणे भरलेली होती. आंबा पाहून त्या माणसाच्या तोंडाला पाणी सुटले. आंबे खाण्यासाठी तो झाडावर चढतो. थोड्या वेळाने तेथे बागेचा मालक येतो. त्या माणसाने बागेचा मालक पाहताच तो तेथून पळून जातो. तो दूर पळाला आणि त्या खेड्यातून जंगलात जातो. तो दमतो आणि एका झाडाखाली बसतो. तेवढ्यात त्याची नजर कोल्ह्यावर गेली. त्याचा एक पाय तुटलेला होता. कोल्हा लंगडत चालत होता. हे पाहून त्या माणसाला वाटले की या कोल्ह्याची स्थिती अशी आहे, तरीही कोणत्याही वन्य प्राण्याच्या शिकारामध्ये ते कसे काय टिकले? अद्याप याची शिकार कशी झाली नाही? या विचारात तो माणूस झाडावर चढला आणि तेथेच बसून राहिला आणि कोल्ह्याबरोबर पुढे काय होईल हे पाहू लागला. थोड्याच वेळात सिंहाची गर्जना ऐकू आली. त्याची गर्जना ऐकून सर्व प्राणी पळून गेले. परंतु कोल्हा या स्थितीत पळून जाऊ शकला नाही, म्हणून तो तिथेच उभा राहिला. सिंह कोल्ह्याजवळ येऊ लागला. आळशी माणसाला वाटले की आता हा सिंह कोल्ह्याला मारून खाईल, पण असं काहीही घडलं नाही. कोल्हा सिंहाजवळ उभा राहिला. सिंहाजवळ मांसाचा तुकडा होता. तो सिंहाने कोल्ह्यासमोर फेकला. कोल्ह्याने तो तुकडा लगेच खाऊन टाकला आणि सिंह तेथून निघून गेला. हे सर्व पाहिल्यावर त्या माणसाला वाटायला लागले की देव खरोखरच सर्वश्रेष्ठ आहे. देवाने जगातील प्रत्येक प्राण्यासाठी काही ना काही व्यवस्था केली आहे. ते पाहून ती व्यक्ती आपल्या घरी परतली. तो घरी परत आला आणि पलंगावर झोपला. त्याने दोन तीन दिवस वाट पाहिली. कदाचित कोल्ह्याला ज्या मार्गाने देवाने अन्न पाठवले त्या प्रकारे देव त्याच्यासाठी सुद्धा अन्न आणेल. पण तसं काहीही झाले नाही. उपासमारीमुळे त्याची प्रकृती खालावू लागली. शेवटी तो घराबाहेर पडला आणि चालू लागला. साधू बाबा काही अंतरावर झाडाखाली बसले होते. तो त्यांच्याकडे गेला आणि त्याने जंगलाची कहाणी साधूंना सांगितली. देव त्याला असे का करीत आहे? त्याने विचारले. देवाकडे प्राण्यांसाठी अन्न आहे, पण मानवांसाठी नाही, असे का? साधू बाबांनी उत्तर दिले की तसे काही नाही. देवाजवळ सर्व व्यवस्था आहे, पण त्याला तुला सिंह नव्हे तर कोल्हा बनवायचं आहे. तात्पर्य, आपल्या सर्वांमध्ये क्षमता असीम संपत्ती आहे. फक्त आपण त्या क्षमता ओळखत ओळखत नाही. आपण आपली स्वतःची क्षमता ओळखली पाहिजे. इतरांच्या मदतीची वाट पाहत वेळ घालवू नये. स्वतःला सक्षम बनवा आणि इतरांना मदत करा.